या आपल्या मराठी चॅनल स्वागत. अश्लीलतेच्या दृष्टिकोनातून अजिबात बघू नका. आणि जे आपले रेग्युलर आमचं सबस्क्रायबर यांना नाही, फक्त जे नवीन येणाऱ्या माणसाला लय मुळं तर म्हणलं की तलवार, म्हणलं की ताप्यालं असं समजून घ्यावायचा. ही समजून घेण्या चुके का तर निम्फोमेनियासारखा 100% तिला आजार असला पाहिजे, पण तेवढा समाज प्रगल्भ नाही, तेवढा तिचा आईबाप, तिचा नवरा प्रगल्भ नाही, त्याच्यामुळं हा मॅटर झाला. आणि असे मॅटर अजून चालू आहेत आणि ते कुठेतरी थांबावेत, त्यांच्या कानापर्यंत पोचून त्याला नक्कीच चार शब्द त्याचा फायदा होणार आहे, एवढं तुम्हाला 100% खात्री देऊन सांगतो. आता एक गोष्ट सांगतो मला, 2 मिनटात उरकतो, की एका नळावर, तुमच्या विषय लक्षात येईल, एका नळावर एक 4-5 नवीन नांदणाऱ्या पोरी, काहींची 1-2 वर्ष लग्न झालेली, अशा चौघीजणी पाणी भरायला येतात त्या हापशाव. तिथं एक 70 वर्षाची म्हातारी ऑलरेडीच पाणी भरत असते, हळूहळू हापशीत असते. ती पोरी जवळ आल्यावर ती 70 वर्षाची म्हातारी म्हणते, पोरी मारा की चार दांड द्या माझा हांडा भरून. हां, त्यांना वाटलं म्हातारा माणूस आहे, त्यांनी हांडा भरून दिला. त्या चार पोरी, त्यापैकी एक जी पोरगी होती नांदणारी संसारी, ती त्या बाकीच्यांना म्हणत होती, नवऱ्याला मी चांगला इंगा शिकवणार आहे, नवऱ्याला चांगला दडा देणार आहे, मी आता रुसून जाणार आहे आणि जोपर्यंत नवरा नेला ना तोवर येत नाही, जोपर्यंत तो माझ्या विनवणी करायला माफी मागत नाही घरी येऊन माझ्या आईबापाची इथं, तोपर्यंत मी नांदायलाच येणार नाही. बघू त्याला माझी गरज आहे का मला त्याची गरज आहे. असं ती रागा रागा तिथं नवरा का झाला असेल, भांड्याला भांड लागते, शिवीगाळ झाली असेल किंवा रुसारुशी झाली असेल, नवरा बायको तर काय रोजचंच असतं. अशा प्रकारे ती त्या बाकीच्या पोरीला सांगत होती, मी त्याला धडा शिकवते ना, असं कर तसं करते. एवढं कुठे शिवाय देतात का? काय म्हणणं आहे तुमचं आजी? म्हणली मला 55 वर्षाचा, म्हातारी म्हणली 55 वर्षाचा संसाराचा अनुभव आहे, पटलं तर बोलू का? म्हणली पटायला काय झालं, बोला की. म्हणली आता ही नव्या पोरी 20-21 वर्षाच्या, ही 70ची म्हातारी. ती म्हणली हे बघ, तू जी म्हणती ना की नवरा मला माफी मागितल्याशिवाय मी येणारच नाही नांदायला, मी तिथंच थांबणार आहे, ही काही शक्य नाही. म्हणली असं काही शक्य नाही? हां, काय होतंय त्याला, काय होतंय ना, ऐक, त्याचं ठिकाण नवऱ्याचं, तुझं टिकायचं नाही. हा, म्हणली काय झालं? म्हणली तुला मी एक आयडिया सांगते. कानात मळ झाल्यावर कान खाजवायला लागला, गुदगुदी व्हायला लागली तर माणूस कानात बोट घालतो आणि अशा प्रकारे कान खाजावतो. पूर्वी मला सांगा, आपण कानात बोट घालून कान जावा असा करतो, बोटाला बरं वाटतं का कानाला बरं वाटतं?
म्हणली कानाला बरं वाटतं. हा, मग ती समजून घे. बाकी काय त्याला म्हणतात, तर म्हणलं की तलवार ओळखणे. आणि तुम्ही तसे हुशार आहेत, सुज्ञ आहेत, ओळखून घेणारच आहे. आणि मराठी भाषिक मराठी माणूस कुठं कमी नाही, हा ध्यानात ठेवा. आता विषय आपण डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करू. ही स्टोरी राजस्थानमध्ये जोधपूर शहरात चालू होते आणि संपते हरियाणामध्ये. आता ही राजस्थानमध्ये जोधपूर डेंजर एरिया आहे फार, म्हणजे गँगस्टर तिथं पॉवरफुल आहेत जास्त. तिथली हिस्ट्री जर तपासली ना, लय गँगस्टर आहेत, टोळ्या टोळ्या, खून मारामारी, अमकं तमकं. या ठिकाणी राघव सिंग नावाचा शेळीपालक, म्हणजे शेळ्यांचं खांड असतं मोठं, त्याच खांड म्हणजे एका खांडात 20 शेळ्या असतात, 3-4 खांड म्हणजे 70-80. ती खांडाचा हिशोब तिथं आपल्या धनगर बांधवांना चांगला माहिती आहे बघा, ती बकऱ्याची खांडच असतात असं. आणि त्याला वाडा म्हणतात, आणि वाडा इकडून तिकडून ती पाऊस बिऊस नसले फिरत असतो त्यांचा. त्यामुळे समजायला ग्रामीण भागाला मी जरा सोपा जातो असा विषय थोडा, पण शहरी माणसंसुद्धा समजून घेतात, ही लाख मोलाची गोष्ट आहे. ही 2-3 खांड्या आपली शेळ्या ते चारायचा. संसारी माणूस, लग्न केलं, बायकोचं नाव शशी. आता ही शशीकुमारी जशी नांदायला त्या शशीला काही म्हणा, पण देवाने थोडं वंजळभर माप जास्तच घातलं होतं सौंदर्याच्या बाबतीत. हा बाई दिसली एकदा एखाद्याने रस्त्याने जरी चालली, तिचा तो बांधा, तिची कमनीय बांधा म्हणा तुम्ही, तिचे गौरवर्ण. राजस्थानमध्ये बऱ्याच वेळा बुरखा घेतलेला असतो आणि निळेशार डोळेन बिळेन, लय देखणी पोरगी. आणि ती ह्यो आपला मेंढरा मागचा घरी शेळ्या मागचा, तर त्याला ते तिचं सौंदर्य, तिचं महत्त्व किंवा आपली ही जी प्रॉपर्टी, तुझ्या शेळ्या कशी प्रॉपर्टी आहेत किंवा आता 25 बोकडे आहेत, 28 बोकडे आहेत, ह्यांचं किती पैसे, याच्यातच ती नादावलं. आपल्या घरी जी शेळी आहे किंवा सॉरी आपल्या घरी जी स्त्री आहे, ते स्त्रीधन आहे, याची किंमत त्याला कळली नाही. ती इतकी देखणी रूपवान अशा प्रकारची शशीकुमारी, तिला संसारात तिला एक 12 महिन्यांनी 1.5 वर्षांनी एक मुलगा झाला. मुलगा अगदी तिच्यावर पडला, तसेच निळेशार डोळेन बिळेन, एकदम देखणा पोरगा, गौरवर्ण. आता सगळे व्यवस्थित चाललेलं असताना नेमका हार्मोन्स बॅलन्स इथं बिघडला गेला. कुणाचा? शशीकुमारीचा. हार्मोन्स बॅलन्स बिघडणे हा असा प्रकार आहे, वैद्यकीयदृष्ट्या सांगतो तुम्हाला, की आपल्या शरीरामध्ये 4 अशा मेंदूच्या, स्त्रियांच्यामध्ये जास्त आहेत, पुरुषामध्ये 2 आहेत आणि स्त्रियांच्यामध्ये 4 मेंदूत असे संप्रेरक आहेत, असे हार्मोन्स आहेत की ते स्त्रवले की त्या स्त्रीची कामुकता किंवा सेक्स करण्याची इच्छा ही जास्त जागृत होते. ती एक अन दोन गाड्याचं काम नाही असा विषय होऊन जातो थोडासा. आणि त्याला औषधोपचार अवेलेबल आहेत. ह्याची सुरुवातच ह्या रोगाची अमेरिकेत झालेली आहे आणि तिथं ते फार म्हणजे ॲडव्हान्स ते देशच ॲडव्हान्स आहे समजा. तिथं त्याच्या उपचार पद्धती अवलंब, आपल्याकडे अजून उपचार पद्धती अवलंबून आहे. सगळ्या डॉक्टर लोकांना रोगाची माहिती आहे, पण जोपर्यंत आता कसं असतं, ताण लागणार आणि तळ्याकडे झालं का, तळ काय ताण लागणारकडे येतं का, तसाच प्रकार आहे. पेशंट त्या प्रकारचे येत नाहीत किंवा त्याच्याबद्दल समुपदेशन किंवा काय जी माहिती घेतली ती आमच्यासारखी वराडतात आणि ते सांगण्याचं लोकांच्यापर्यंत कानापर्यंत पोहोचवतात की असा जर प्रकार आला की एखाद्या बाईला तीव्र इच्छा किंवा काय किंवा त्याच्या वर्तनावरून ते कळतं. स्त्रिया बोलत नाही. स्त्री एक लय मोठं गूढ आहे, तुम्हाला सांगतो. ती तिकडं मर्डर करेन, काही करेन, पण हे आता सोप्या सांगू का थोडं करून, मला सालं टाईमच पुरत नाही, मला लय बोलायचे तुमच्याशी. आता मला सांगा, समाजात आपण पेपर वाचतो, सगळीकडे बघतो, पुरुष अनैतिक संबंध ठेवतो बाहेर, स्त्री समजा चांगली आहे घरात, पण त्या अनैतिक संबंधापायी पुरुष कधी स्वतःच्या मुलांची हत्या करत नाही. पुरुष कधी आईबापाला स्त्रियांना मारून क्वचित होतही असेल, पण जास्त तर गोष्टीत. पण स्त्री जर अनैतिक संबंधात गुंतली ना, तर ती नवरा बी काटा काढी, ती त्या पोरांना बी मारून टाकी ती. ही उदाहरणं लय आहेत. मग काय कुठे मेळ खाते गणित, तीच मला मेळ गावत नाही कधी कधी. ही डोकं लय खतरनाक आहे. स्त्रीला संपूर्ण जाणून घेणं ही आपल्या म्हणजे गोष्टच नाही, आपल्या हातची गोष्ट नाही, असा विषय आहे. तर ही जी शशिकुमारी आहे, हिचा हार्मोन्स बॅलन्स बिघडल्यामुळं डोपामाइनसारखं संप्रेरक असेल स्त्रवणारं किंवा ऑक्सिटोसिन असेल, ती रक्तात तिला ते बिनलं की तिला ते म्हणजे ती काहीच ते किरकोळच. म्हणजे म्हणजे कसं असतं की बाबा एखादा खेळाडू आहे समजा, कसोटी आहे, 500 रन आहेत, कसोटी क्रिकेट चालू आहे, हळूहळू खेळून ते रन वाढवावं लागतात. मला सांगा, ती 2 मिनटं, 5 मिनटं, 7 मिनिटांनी काय होत नाही. त्याला ठासून पिचवर थांबावं लागतं, टचून गोलंदाजी करावं लागती आणि शतकापर्यंत नाही गेला तरी कमीत कमी 60-70 रन का ना, कमीत कमी 15-20 मिनिटाचा टायमिंग साधला जातो. असं त्याला म्हणतात तल म्हणजे तलवार. ओळखल्या कळलं ना? हा, तसं थोडं टायमिंग जास्त पाहिजे होतं, पण ती बोलली नाही, त्याला समजून आलं नाही आणि ह्याचा परिणाम अत्यंत वाईट झाला. ती शशिकुमारी वय वर्षे 30, तिला एक मुलगा, तिच्या शेजारी इंद्रपाल होता. आता इंद्रपाल हा नावाचा गृहस्थ पिवर तुंबल्याला, तुंबल्याला काय याला म्हणायचं, लग्न नाही, काय नाही, काय नाही, असा म्हणजे की कवा 61-62 करूनच आपलं जगण्याला कवा मोबाईल बघा, मोबाईल हीच बायको धरून जा. आणि बऱ्याच जणांची आहे ती. कसं असतं, कपड्याच्या सगळे जग नग्न आहे, फक्त कसं आहे बोलायचं नाही, ते पांढर पेशाचा वेश धरून फिरायचं ते आपल्याला जमत नाही. काय आहे आणि सत्य नेहमी नग्नच असतं, सत्याला न्याय बी उशिराच असतो, हे सत्य आहे. ज्याला काय नाही ते कुठल्या तरी आपली मानसिक भूक, शारीरिक भूक एन केन कुठल्या ABCD प्रकारे भागवण्याचा प्रयत्न करत असतो. ही ही दुनिया अशीच आहे. आता ह्या इंद्रपालला असं वाटायचं की तिच्यासाठी काय करावं आणि काय नाही. हा अर्धाची एकर जमीन होती त्याला, पण त्याचा असं वाटायचं की त्याचं टार्गेटच ती, हा की जमलं तर जमलं, जमलं तर जमलं, असं म्हणून त्याने तिला नजर, आणि नजरेचा खेळ फार खतरनाक असतो, तुम्हाला सांगतो. हा कधी मग मी सांगतो म्हणून एखाद्या दिवशी प्रयोग करून बघा.
टोटल नांगरण्याची प्रक्रिया 5-10 मिनिटाची, 15 मिनिटाची जी असेल, त्या नांगरत असताना फक्त continue eye to eye contact ठेवा, बघा माझ्या मग वेगळीच मजा येते, वेगळी स्वर्गीय सुख आहे. कारण नजर, हा नजर नयन तुझे जादूगर, लय खतरनाक कार्यक्रम आहे. पण हे जग, हे विश्व इतकं मोठं आहे की त्याचा उपयोग वाईट करणारे रिलेशन, चांगले करणारे कमी आहेत. आणि त्याच्यामुळं आमच्यासारखं दडपण येतं की बाबा किती सांगावं आणि काय सांगावं, असा विषय असतो. शेतीची नजरानजर झाली म्हणता तर ते बाईचं कसं आहे, आता ते खायसाला नाही नवरा अन हडलेली नाही बायको, अशी त्यांची सिस्टीम झाली. याचं टायमिंग कुठंतरी भरून काढायसाठी ती म्हणली येऊन दे गाडी भाऊ. आता गाडी येऊन दे म्हणल्यावर गाडी बिगर चाकाचीच पळत आली आणि त्याला काय तवा, त्याला चाकं लागतात का तवा? हां, कारण एवढ्या देखण्या स्त्रीने बोलावल्यावर ती बिगर अंडरपॅन्ट घालता बाहेर पळून महाराज ती आंघोळ करत असलं तर, असला प्रकार असतो पुरुषाचा. मग ते म्हणला हम ऑल टाईम ओके, आणि झाला बा कार्यक्रम चालू. आता होऊन द्या, ही लपून छपून होतं, पण हे एक अनैतिक संबंध स्थापन झाले होते. आणि जिथं अनैतिक संबंध स्थापन झालेत तिथं काहीतरी होतं, तुम्हालाही माहिती आहे. पण होऊन द्या आता, ती काही लगेच होत अशातला भाग नाही. काहींचं जरा ते दुर्दैवी दिवस उशीर उगवतो आणि काहींचा लवकर उगवतो, एवढा पण उगवतो नक्की. तो इंद्रपाल ह्या शशीच्या नादाला लागला. 3-3.5 महिने झालं. हा इंद्रपाल ना इतका त्याच्या आहारी गेला की त्याला वाटलं ह्या कार्यक्रम ही आपली लक्ष्मी बनली पाहिजे किंवा ही आपली बायको बनली पाहिजे, पत्नी रूपात मिळाली पाहिजे. म्हणजे झोपल्यापासून सकाळ उठेपर्यंत सुद्धा ती आपल्या बेडमध्येच पाहिजे. आणि ते काय तिथं शक्य नव्हतं का, ती दुसऱ्याची बायको होती, तिला एक मुलगं होतं. मग तिच्या डोक्यात विचार करा, त्यांनी डायरेक्ट बोलून दाखवलं, म्हणला मी अर्धा एकर फुकून टाकीतो, पैसे मिळत्यान, तुला दागदागिनं करीन, तू लग्न कर माझ्याबरोबर ना, आपण हे शहर सोडून पळून जाऊ. आणि राजस्थानमध्येच जयपूर नावाचं ही आहे, जिल्ह्यात ठिकाणी, राजधानीच म्हणा त्यांची, त्या ठिकाणी माझी ओळख आहे, मला एका बँकेत वॉचमनची नोकरी मिळणार आहे, चल आपलं तिकडं. आता चांगला टायमिंगवाला गडी होता ही. तिने तिची एक कंडिशन सांगितली. तिने म्हणले, "हो, मी काय ह्यो शेळ्या चारणारा आज सोडा तयार आहे, तो विषय नाही, पण माझा मत की मुलगा माझं झेरॉक्स कॉपी." मी ते मुलावर प्रेम होतं, कमीत कमी जाऊ द्या, बाई बिघडलेली असू द्या, पण एक बाजू चांगली होती. मुलगा काय मी सोडून जाऊ शकत नाही, मी मुलाला घेऊनच येणार. म्हणले माझं काही दोष नाही, मी माझ्या बाबा स्त्री देह मिळायचा म्हणण्यासाठी कॉम्प्रोमाइज तुम्ही, ती म्हणली असती ना तू एक किडनी विकून माझ्या नाव पैसे टाक 5 लाख रुपये तरी येते, तरीही तयार झालं असतं. इतकं स्त्री देहासाठी लोक पार पागल झाले तुम्हाला सांगतो. आणि त्यातली त्यात एखादी मूर्तिमंत सौंदर्य असेल तर मग तर वाटुळच झालं मग. हा, ती एखादं जर म्हणलं ना ती मामाला तेव्हा टपको बरोबर मी येते तुझ्या बरोबर, तर आम्ही जायला बसलोय, काय सांगू तुम्हाला आता. मग ती स्त्री देहाच काम बेकार. मग ती म्हणली मी मुलगा म्हणला घेणार, मी माझ्या मुलासारखा सांभाळतो, तू काळजी करू, फक्त तू चल, तू चल म्हणलं. हिनी बोचकं गुंडाळलं, काय घरात पैसे होते ह्याचे, चोरी मुरी करावंच लागते अशा टायमला, कारण बाहेर काय कोण परत येणे नाही, परत आले की टिकूर असतं तुम्हाला माहिती आहे. गेले पळून, काय ते पळून आले.
जयपूरमध्ये. आता जयपूरमध्ये आल्यानंतर सगळं त्यांनी व्यवस्थित रूम बिम घेतली भाड्याने आणि एक अपार्टमेंट होतं मोठं, त्याच्या ठिकाणी लहान लहान रूमा होत्या आपल्या कामगारांसाठी. साईडला एक कंपनी होती केबल निर्मितीची, तिथं थांबला तो आणि त्याला बँकेत नोकरी लागली. कशाची? वॉचमॅनची. तो गेला बँकेत, ही दिवसभर घरीच ती पोरगं सांभाळायची. तब्बल 17 महिने त्यांचा प्रपंच तिथं त्या ठिकाणी झाला. तिला शोधलं नाही, पोलिस तिच्यापर्यंत पोचले नाही, प्रपंच झाला 17 महिन्यात. 17 महिन्यानंतर तिला एक हा जो इंद्रपाल आहे त्यापासून ह्या शशीला अजून एक मुलगा झाला. मुलं झाली दोन. आता मुलगा 3, 3.5, 4 महिने झालं. तिथं सगळं सरकारी रुग्णालयात केलं, थोडेफार पैसे जवळ होते, काय अडचण नव्हती. त्यांचं सगळं व्यवस्थित चाललं असताना जसे ती बाळंतीण झाली, 3-4 महिन्याचा मुलगा तिचा झाला, परत ते संप्रेरक स्त्रावायला लागले तिचे. हा, मग आता तो पहिला नवऱ्याचा होता समजा 5-7 मिनटं, पण ह्यो 10-15 मिनटं टायमिंग होता नांगरायचा. त्याला पण अविश्वास तिच्या मनात यायला लागला की आईला हे नकोच भाऊ, नाही का, थोडंसं वेगळं पाहिजे, असं पाहिजे. हे फार खतरनाक आहे बरं का काम, कारण विश्वास हा एखाद्या संबंधाचा, लग्नाचा, विवाहाचा मेन पाया असतो. विश्वास डळमळीत झाला ना, ती बाई सांभाळण्यात अर्थ नाही, त्या बाईने तो गडी सांभाळण्यात अर्थ नाही. आणि ती त्यांना म्हणायचं बाबा तू जाऊन द्या गाडी, ती घटस्फोट द्या, काही करा, मारू नका बिचारीला, तिच्या आईबाबाच्या दारा सोडा, ही आपली उत्पत्ती तुम्हाला लकला बासू, जाऊन द्या 10 डबं राखेल तुमच्या, माझे मला मिळली तर आहे, नाही तर माझा मी गांजा घेऊन आणि बघू कपडे घालून फिरून, पण अजिबात डोक्याला ताण नाही. ही त्यांनी त्यांच्या शेजारी त्या अपार्टमेंटमध्ये अजून एक पंटर होता, त्याचं नाव कुलदीप. हा कुलदीपचं आणि ह्यांची ओळख म्हणजे हा त्यांच्या भागातला होता, ओळख होती. पण कुलदीप हा विवाहित होता, कारण त्याची बायको तिकडं होती आणि तो ज्या ठिकाणी राहत होता त्या रूममध्ये त्या कुलदीप आणि बलवंत नावाचा एक 55-56 वर्षाचा म्हातारा, हे दोघं जातात. हा जो म्हातारा आहे बलवंत, हा हैदराबादचा होता, त्याची बायको तिकडे होती, बायका पोरं. पण तो चार पैसे कमावण्यासाठी, ही सगळी पोटा पाण्यावाली माणसं आहेत तुम्हाला सांगतो, फक्त पत्नीपासून लांब असल्यामुळं त्या सुखाच्या म्हणजे शरीर सुखाच्या ती प्रतिष्ठित असायची कायम. आणि त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार ती रेल्वेने केव्हा जायची यायची 1-2 दिवस, तेवढाच विषय. बाकी त्यांना काय स्त्री सुख काय मिळण्याचा प्रश्न नव्हता, कारण त्यांच्या बायका ज्या होत्या त्या गावाकडं होत्या. बलवंत लावलं भाऊ, म्हणजे बलवंताला तसा बलवंताचा दोष कमी आहे याच्यामध्ये, कारण बलवंताला डायरेक्ट आकडा टाकला. आता यम माणसाला न्यायला आल्यावर त्याचा समजा लय पाप झाल्यावर त्याला उचला बुवा, आता अनैतिक संबंधात ह्यांनी काहीतरी झाले, तर यम जो कालपाश घेऊन जातो, त्याच्या हातात जे काळं चराट असतं ना त्याला कालपाश म्हणतात, तो पाश टाकतो नरड्यावर, नंतर तो आत्मा ओढून घेतो. तशाच प्रकारे शिनी हिचे जे मदन बाण आहेत सौंदर्याचे, ते नयन, ते लय फार खतरनाक. आणि थंबनेल डोळे बघा, डोळे बी खतरनाक आहे. पूर्वी दिसायला एक नंबर आहे, प्युअर धिंगाणा. यांनी तिला बरोबर अशी नादली, त्याला काय टाक टाक 2-3 वेळा बघितलं तरी ती तिकडे त्याचं एखाद्या संत शांत पाण्याचा डबक दगड टाकला डबक कुणी वाचतं त्याचं, ह्या तसंच झालं बा त्याचं. आईला म्हणलं जुळतं का काय आपलं इथं, जुळतंय का नाही मर्डर. ही लोक तुम्हाला सांगतो, बाई म्हणलं की तुम्हाला सांगतो काय कुठं काय पार चाटायची उरत्यात पार असं. ह्यांना त्या मरणाची भीती नाही, ह्यांना कशाची भीती नाही, ह्यांना काय करावं, ही आयुष्यात कुठलं तयार करावं हीच मला कळाना. तिने थोडं नजरेतून त्याला खुणावलं की ती झालं ना तयार. ती तयार झालं की म्हणला बरं आहे का, काय सौंदर्य आहे, बाबीन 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 बाबीन, काय मदत लागली का सांगू आमकं तमकं का. आता ती नुसती म्हणायची ये चहा करते, ये चहा करते. तिला नुसती घरात घ्यायची त्या खोलीमध्ये. खोलीत घेतलं की चहा पाणी बोलता बोलता रोमॅन्टिक तीच बोलायला सुरुवात करायची. आणि ते बायांचं कसं आहे, 56 नखरं असतात बरं का, 1056 असतात, काय सांगू तुम्हाला. ते एखाद्या स्त्रीला न बोलताही तिचा जो बिहेवियर आहे, तिचं जे वागणं आहे, त्याच्यातून पुढच्याला सांगता येतं की तिला एक्झॅक्ट काय पाहिजे. हा, आणि जे मादकतेच्या दृष्टिकोनातून विचार केला त्याचं हसणं बोलणं ह्याच्यामध्ये एक प्रकारची चेहऱ्यावर चकाकी, एक प्रकारचं म्हणजे तिथं हार्टबीटच वाढलेले असतात तुम्हाला सांगतो. हा, त्याला आपण म्हणतो बुवा आईला लय काय काय म्हणा तुम्ही लय आईला माझावाला का काही तसा प्रकार, ती लय अवघड काम. आणि मग ते पदर इकडे तिकडे पदर जाग्यावर राहत नाही, चहा करायला गेले तर ते पाठानं मोकळं, ते शरीराचे विशिष्ट वेगवेगळे अवयव दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि अशा स्त्रिया थोडे 1-2 टक्का 1% का होईना पण आहेत मार्केटमध्ये, यांच्यापासून सावध राहा. हा, आणि आपली लक्ष्मी ना आपण बस, पण बऱ्याच जणांना लक्ष्मीच नाही, लग्नच नाही, तर त्यांनी काय करायचं, लय अवघड आहे. आता ह्याला हे जो बलवंत आहे, बलवंत तर गोपच्यात घेतलाच भाऊ. ते म्हणले घरचं खायला मिळतं का कधी? हा म्हणला घरचं मिळतं, पण बायकोकडे गेल्यावर म्हणला महिन्या 2 महिन्यांनी जातो, मला रेल्वेने जातो आणि येतो, पण जाणं येणं लय दगदग म्हणला, असं तसं सुट्टी मिळत नाही अमकं तमकं. म्हणले माझ्याकडे आलं तर घरचं खायला मिळेल तुम्हाला. म्हणले मग तरी याला कळा नाही, ह्यो म्हणतोय मग मेस बीस लावून म्हणता ना, आम्ही आपला चावल बिवल म्हणजे तांदूळ उकडून खातो म्हणला, ते परवडत नाही असं तसं. मग हिने आपलं म्हणलं की इशे तुम्हाला तर काहीच कळत नाही, आणि हसायची ती. ह्याला वाटलं आता एवढं पार बिसलरी तोंडा सांगाली ना, घशाला कोरड पडली, उन्हाचा ताप झालाय मरणाचा, आणि थंडगार बिसलरी पुढे येईन कायला बघू मिळते तर काय जा खान उघडा का हरकत आहे. म्हणून त्यांनी आपलं सहज टच केला, स्पर्श केला, आणि मग काय हसली न हसली न फसली, धिंगाणा चालू. यांचा धिंगाणा चालू. हा आता विचार करा, हा पुरुष कितवा आहे. पहिल्यांदा एक राघवसिंह शेळीपालक, तो तिचा नवरा, त्याला कार्यक्रम राबवून टाकला त्याचा, त्याला दिला सोडून. 2 नंबरला इंद्रपाल, तो आता बँकेत उभा आहे वॉचमॅन म्हणून, म्हणजे ऑन ड्युटी आहे घरी पण तिथं पण, पण त्याच्या परस्पर कार्यक्रम चाललेला. आणि 3 नंबरला हा जो कुलदीप आहे, आणि 2 नंबरला कुलदीप आणि वॉचमॅन त्याबरोबर पळून आलती होती. आणि 3 नंबरला हा ही आहे, सॉरी कुलदीपच 3 नंबरला आहे. 3 जण झालते आता.
त्यांचा विषय चालू झाल्यानंतर हिची जी शरीराची जी भूक होती ह्या बाईची, ही अशा प्रकारे ऑलरेडी तो एक आजार होता ध्यानात ठेवा, पण डिटेन म्हणजे तो डिटेक्ट कुणालाच झाला नाही किंवा तितकी त्यांची मानसिक पातळी नव्हती आणि बऱ्याच जणांची नसती, माहितीच नसती, काय करणार. तर तिने त्यावेळेस आपला कार्यक्रम जरी बघितला असता तरी सरकार दवाखान्यात गेली असती, खाजगीत जायचं नाही का, पैसे लय आणि त्यात कचून पैशाचा नाही कार्यक्रम करायचा, सरकारीमध्ये जायचं, मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायचं आणि विषय थोडा समजून सांगायचा प्रयत्न करायचा की मला भावना अनावर होत्यात की मला सारखं इच्छा होती, असं होतं तसं होतं. ते डॉक्टरच्या बरोबर त्यांचा अभ्यासक्रमाचा असतो विषय, त्याच्या ते कोर्स पण आहे गोळ्यांचा. हळूहळू त्या भावना कमी होतात आणि एक नॉर्मल जीवन त्या स्त्रीचं होतं. इतका साधा सोपा उपाय होता, पण तिथपर्यंत कोण जात नाही. विषय असा झाला की हा बलवंत मार्गी लागला आणि बलवंत मार्गे कुलदीप मार्गी लागला. कुलवंत मार्गी लागल्यानंतर जो बलवंत आहे त्याचा तो 55 वर्षा 56 वर्षाचा ते हैदराबादहून आलेला, तो म्हणला मी म्हातारा आहे, मग आपलं का नाही. त्यांनी त्याच्यावर प्रेशर आणायला सुरुवात केली, नाही तर तुझं सगळ्याला सांग, त्या नवऱ्याला सांग, त्याचा नवरा तुला मारून टाकीन वॉचमॅन तो, असं सांगितलं. शी बलवंतनी किडनॅप करायला सुरुवात केली त्याच्या रूम पार्टनरला कुलदीपला. आणि इंद्रपाले तो कुठं होता, बँकेत, त्याचा नवरा. तो बलवंत म्हणला बघ बा, मग ह्यांनी फक्त तिच्या कानावर घातलं, तो असं असं म्हणतोय नवऱ्याला सांगून, ती थोडी टेन्शनमध्ये होती त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी तर बलवंत हा 55-56चा म्हातारा दारात हजर. म्हणला काय नाही आपला विचार, एक कप चहा प्यावा ना, आपलं कसं आहे म्हणला अनुभवी खेळाडू आहे. हां, ती क्रिकेटचा शौकीन होता लय माणूस. तो म्हणला क्रिकेटचा इतिहास चाळून बघितला, म्हणला तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पण एकमेव प्लेअर असा होता, त्याचं नाव आहे अझरुद्दीन. अझरुद्दीन हा एकमेव प्लेअर असा होता, मोहम्मद अझरुद्दीन, की काही खेळाडू बरेचसे येऊन त्यांची करिअर संपून निवृत्त होऊन गेले तरी अझरुद्दीन खेळत होता. हा, आणि मनगटात त्याची ती लकब वेगळीच होती, म्हणजे शॉट मारण्याची. अनुभवी खेळाडू आणि सायलेन्स, काय टेन्शन नाही. आणि कॅप्टनच्या त्याने चालवली म्हणजे तो कॅप्टन हा नेहमी चतुर लागतो आणि जे डावपेच आहे त्याच्यातर्फेच लागतो. हा, आता विषय असा आहे की ती म्हणलं आपलं काय नाही. आणि त्यांनी सरळ आता ही अनुभवी माणसं फार वेगळी राहतात, म्हणली एकदा बघा ट्रायल करून, गोड लागलं तर ठेवा, नाही तर दे सोडून बुवा. तिला हुशार होतं तुम्हाला ते बलवंत, 55-60 वय म्हातारी माणसं हुशार हुशार का, अनुभव असतो इतक्या साऱ्या वर्षाचा. घेतला कोपच्यात एकदा, नाही वय नाही वय करता शेत दोन्ही दिण्यापेक्षा त्याला ती म्हातारं लय बरं वाटलं का. ती लोक हुशार राहतात, ती स्टेप बाय स्टेप करा. ती काही शेळ्या पाळणार वारी 5 मिनिटात उरकून बाजूला पाळणार माणूस नव्हता. ते आपलं व्यवस्थित अगदी येणार, इकडं तिकडं बघणार, क्षेत्ररक्षण कसं केलं आहे, गार्ड घेणार व्यवस्थित बॅटनी, आणि पहिले 2-4 बॉल स्विंग कसा होतो, इकडं होतोय का इकडं होतोय, बाउन्स जास्त आहे का, पिचमध्ये काय हे हे पिच कसं खेळतं हे पाहणार. म्हणजे तो परफेक्ट फोर प्ले करणारा माणूस होता, फोर प्ले नंतर सुरुवात करणारा माणूस होता, त्याच्यानंतर जमीन नांगरणारा माणूस होता आणि तृप्त व्हायला झाल्यानंतर बाजूला जाणारा माणूस होता. समोरचं हा विषय इतका भारी म्हण ती अशी त्या दोघांनी बाई इडी करून टाकली. म्हणले दोघं बी आता हे याचं नाही, इंद्रजितचं काम नाही आता. कुठला वॉचमॅन, वॉचमॅनची ती विकेटच उखाडली बा. ती पोरगं बी होतं दुसरं तिचं, एक पोरगं राघव सिंगचं, एक पोरगं इंद्रसिंगचं, आणि आता हे दोन, आता हे दोनच मुलं होती. हे दोघांचा कार्यक्रम चालू झाला. आता विषय असा झाला इथं की एवढं ही लफड्यात लफडं लफड्यात लफडं ही लय पाप झालं. पापाची पायली यांची भरली, पापाची पायली भरली की तिने डिसिजन, तिचं स्वतः डिसिजन होतं. कुलदीप आणि बलकांत ह्या दोघांना, बलवंत ह्या दोघांना तिने ऑफर दिली. हे जो वॉचमॅन आहे ना, याचा कार्यक्रम करावा, आपल्याला काय जमत नाही तिथं राहायला, आता आपण दुसरीकडे राहू असं तसं नाही का. आणि त्यांनी मला म्हणला होता की दागिनं करून देतो तुला, असं करतो, जमीन इकली अर्धा, स्वतःचे नाव पैसे टाकले. म्हणले मला रुपया नाही दिला, अर्धा तोळा केला आहे, त्याचं काय होत नाही, आणि एक पोरगं काढून ठेवले, दुनिया केली. हे असं केलं ही काय पंटर म्हणले ते आम्ही काही करतो उद्या, फक्त तू काय नाही म्हणू नको, ह्याच्यासाठी काही करत तयार ते. ती म्हणली मी सांगत तसं करा, त्याला आपल्या मार्गातून बाजूला काढा. मग ह्यांनी जो कुलदीप आहे ह्यांनी एक प्लॅन आखला. त्यांनी तिथून 4.5-5 किलोमीटर अंतरावर एक दुसरी रूम पाहिली. एक दिवस त्या रूममध्ये ते दोन मुलं त्या शशीला नेऊन त्या रूममध्ये शिफ्ट केलं. हा वॉचमॅनवर तिथं केलं, परत तिथं राहायला आला. म्हणजे तू फक्त इथं राहा, त्याला किराणा मिरा भरून दिला. हा आला इकडं नाही तिकडं नाही, त्याला मदत करायला गावाला म्हणल्यावर तोच आला. अरे म्हणलं काय झालं रे? मला बायकोच बेपत्ता झाली, कुठं गेली कुठं नाही काय नाही. पोलीस कंप्लेंट मला नको करू, पोलीस कंप्लेंट काय, मला माझ्या ओळखीचा एक बाबा आहे, त्यांनी नाटक केलं बघण्यात, ह्यांनीच लपून ठेवलेलं तिला तिकडं, नाटक केलं. म्हणला तो कुठे गेली ही पण सांगन आणि तुमचं प्रेम पण चांगलं जमा वृद्धिंगत करून देईन, अमकं तमकं लाख लफडी. त्यांनी त्याला सांगितलं बाबा बुवाचा बारास दिला, काय आता बाबा काय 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 नव्हतं. यांना फक्त त्या रहिवासी एरियामधून, त्या मॉबमधून, त्या क्राऊडमधून त्याला बाहेर काढायचा होता. आणि मग मला चल जाऊ आपण, याची स्प्लेंडर याची ॲक्टिवा, तिघंजण एका गाडीवर दोघं, एका गाडी एक जण गेले. बरोबर संध्याकाळी 6 म्हणलं 7 वाजल्याशिवाय ते सूर्य मावळला की ते पाहतात त्याला दिव्यात दिसतं दुनियात दिसतं. अंधाऱ्या भागात नेला आणि सिकोपुरा हे जे जंगली बाग आहे तिथला आणि सिकोपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला प्रकार आहे, त्या राजस्थान सिकोपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रस्त्याच्या कडेला त्या दोघांनी सपासप वार करून त्याचा जो पहिला पती आहे इंद्रपाल, ज्याने राघवसिंगची बायको काढून गावाकडून आणली होती, त्याला संपवला. बिगर नंबर प्लेटची ॲक्टिवा तिथं सोडून दिली, ते निघून गेले. पोलिसांनी सकाळच्या पारी ते विषय रस्त्याकडला चारेत मृतदेह ते पाहिल्यानंतर, मर्डरचा प्रकार बघितल्यानंतर सिकोपुरा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी इतका सोपा हा छडा कसा लावला तुम्हाला सांगतो की ती बिगर नंबर प्लेटची जी ॲक्टिवा होती त्या ॲक्टिवाचा जो चॅसेस नंबर असतो ते चॅसेस नंबर कुणाच्या नावावर रजिस्टर आहे त्याच्यावरून डायरेक्टच नाव निघालं या कुलदीपचं. आणि मग कुलदीपला कॉपच्यात घेतला, त्या बलवंत 65-55 वर्षाचा तो सायलेन्स प्लेअर ते बी ताब्यात घेतला. गुत्त्यात ही ते असंच आहे. हे फक्त तात्पुरती मजा आहे, पण त्याची सजा काय असेल त्यांना जेलमध्ये गेल्यावर कळलं आणि बघत आहेत ती. असा विषय थोडं क्षणिक सुखासाठी पार लाईफचं वाटलं करून टाकलं त्यांच्या प्रपंचावर, त्यांच्या कुटुंबावर, ते जे जगत होते ते सगळ्यांच्या परिणाम होतो माणसाचा. अशा प्रकारे ही घटना संपली. पण पोलिसांनी जी अटक केली ते सह आरोपी म्हणून ही शशिकुमारी पण सुद्धा ताब्यात घेतलेली आहे. आणि ते दोन, एक जीवानिशी गेलं आणि पहिल्या नवऱ्याचा तो विषयच मिटला होता. अशा प्रकारे ही घटना राजस्थानमध्ये सांगण्याचं उद्दिष्ट असं की समाजात अजूनही काही महिला किंवा मुली यांना हा आजार होतो आणि ह्याच्यातून एवढंच घ्या की हा आजार ह्याची तशी सदृश किती सांगून ऐकणारी लफडं करणारी पोरगी ही लोक तारारिरी करून टाकतात, मी लग्न करून टाकतात, पण बाई जी लग्नाची घरात ती जर असं बघायला तर काय करायचं? हा लोक माझ्याबरोबर फोन करून डसा डसा रडतात अक्षरशः की घरची इज्जत जर असं करत असेल तर काय करायचं, लय टेन्शनमध्ये आहेत काही पुरुष, असा विषय आहे. त्याच्यामुळं वैद्यकीय उपचार घेणं ही फार काळाची गरज आहे. ते जर गोळ्यांचा कोर्स पुरा केला त्या हार्मोन्स स्रावायचं कमी होईल आणि कोणाचे खून पडायचे नाहीत ही मी 100% सांगतो, अजिबात खून पडणार नाही. कारण तिची जी वाढलेली जी वासना आहे ती कंट्रोलमध्ये येते आणि कंट्रोलमध्ये आल्यानंतर त्या वासनारूपी घोड्याला कसं आवरायचं हे स्त्री इतकं कुणी करू शकत नाही. पुरुषात ते कंट्रोल नाही, पण स्त्रीमध्ये कंट्रोल 100% असतो. आणि जोड अध्यात्माची असेल तर दुधाचं साखर पडणार आहे. बाग बरा वाटला असन, बोध बरा असन, लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.